वर्ये येथील रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research Satara तसंच क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा प्रकल्प राबवण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत वैष्णवी शिर्के, समृद्धी जगताप या विद्यार्थिनींनी पुढाकार घेत पुसेगाव येथील अंगणवाडी सेविकांना सायबर गुन्ह्यातील विविध प्रकार, financial fraud, social media fraud, matrimony fraud तसंच फोटोमॉर्फिंग या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. सायबर गुन्हे कसे रोखावेत, खबरदारी कशी घ्यावी याची सविस्तर माहितीही देण्यात आली. अंगणवाडीच्या सुपरवायझर ज्योती शिंदे यांच्या सहकार्यानं सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
अ, आज आमच्या इथे के बी पी कॉलेजमधून अ, समृद्धी अ, आणि वैष्णवी अशा दोन मुली आल्या आलेल्या आहेत. तर त्यांनी आमच्या सर्व स्टाफला अतिशय सुंदर अशी माहिती दिलेली आहे. सायबर क्राईम अ, कसे होतात किंवा मोबाईल हाताळताना काय काळजी घेतली पाहिजे, पासवर्ड कसे ठेवले पाहिजेत किंवा ओ टी पी कोणाला काही सांगितला नाही पाहिजे, अशा पद्धतीची त्यांनी सर्व माहिती दिली. फेक लिंक्सला कोणीही बळी नाही पडलं पाहिजे हे पण त्यांनी सांगितलं. अतिशय उत्कृष्ट अशी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि याचा आम्हाला निश्चितच फायदा होईल.